आज आपण मैद्याचा वापर अजिबात न करता मस्त रवा टेक्स्चरचा असा मलई केक करणार आहोत. केक करताना सगळे घरातलेच पदार्थ वापरलेले आहेत, त्यामुळे कधीही इच्छा झाली की पटकन हा केक करता येतो. हा केक करायला एकदम सोपा आहे आणि चवीला इतका भन्नाट आहे की बाहेरच्या भरपूर क्रीम असलेल्या कुठल्याही केकला या केकची सर येणार नाही. हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा केक करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी एका मेजरिंग कपने 1 कपभर जाड रवा घेतलेला आहे आणि यामध्येच मी 1 कपभर साखर घालते. या केकमध्ये मैद्याचा वापर अजिबात न करता आपण रवा आणि गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत, त्यामुळे केक मस्त हेल्दी होतो. रवा आणि साखर मी मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता एका थोड्या मोठ्या बाउलमध्ये मी मेजरिंग कपनी मोजून अर्धा कप तेल घेतलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही साजूक तूप वितळून घेऊ शकता किंवा बटरही घेऊ शकता. यात पाववाटी दही घालते. दही फार आंबट घ्यायचं नाहीये. यामध्ये आता पाववाटीच्याच कपाने दोनदा म्हणजे अर्धा वाटी दूध घालते. आता तेल, दूध आणि दही आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2-1 मिनिट फेटून घेऊया, म्हणजे सगळ्या गोष्टी छान एकजीव होतील. आता यात रवा आणि साखरेची आपण जी पावडर केलेली आहे ती घालूया. रवा, साखर आणि या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी प्रत्येक गोष्ट मोजण्यासाठी मेजरिंग कप घेतलेला आहे, पण तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी सेट करू शकता आणि त्या एकाच वाटीने सगळ्या गोष्टी मोजून घ्या, म्हणजे प्रमाण अजिबात चुकणार नाही आणि केकही बिघडणार नाही. हे असं छान मिक्स करून झाल्यावर यावर मी झाकण ठेवते आणि 15 मिनिट हे आपण बाजूला ठेवून देऊया, म्हणजे रवा छान भिजेल. रवा भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक करायचा आहे त्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं. इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. 7 इंच व्यास असलेला आणि 2 इंच उंची असलेला हा केक टीन आहे. तुम्ही म्हणाल इतकं स्पेसिफिक का सांगते आहे, पण आपल्या चॅनलवर असलेल्या रवा केक आणि गुलाबजामच्या चवीच्या केकमध्ये बऱ्याच जणांनी कमेंट्स करून विचारलं की केक टीनची साईज काय आहे, म्हणून मी आत्ताच नमूद केली. केक टीनच्याच आकाराचा एक बटर पेपर मी कापलेला आहे, तो बेसला असा लावून घेते. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही थोडं तेलावर मैदा भुरभुरून घेऊ शकता. उंचीला हा केक टीन थोडा छोटा आहे, त्यामुळे अशा मी पट्ट्या कापून घेतल्या आहेत, ज्या अशा साईडला लावल्या की केक कितीही हाईटने वाढला तरी काही प्रॉब्लेम नाही येणार. तर इथे असा हा आपला केक टीन तयार झालेला आहे. रवा भिजायला ठेवून साधारण 15 मिनिट झालेले आहेत. रवा फुलल्यामुळे आधीपेक्षा हे थोडं घट्ट झालं आहे. आता यामध्ये बाकीच्या गोष्टी घालूया, पण त्याआधी गॅसवर मी एक मोठं भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये एक रिंग ठेवली आहे. आता यावर झाकण ठेवते आणि भांडं थोडा वेळ गरम होऊ देऊया. चाळणीमध्ये मी 1 कपभर गव्हाचं पीठ घालते, अगदी थोडं म्हणजे पाव टीस्पून मीठ घालते. आता यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा घालते. गव्हाचं पीठ आणि बाकीच्या सगळ्या कोरड्या गोष्टी छान चाळून घ्यायच्या, म्हणजे यामध्ये एरेशन होतं आणि केक छान फुलतो. केकमध्ये वापरलेल्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ज्या गोष्टी मेजरिंग कपनी मोजून घेतलेल्या आहेत त्यांचं वजनी मापही देते, म्हणजे तुम्हाला केक करणं जास्त सोपं होईल.
स्पॅट्युला एकाच दिशेने फिरवून अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये मी आता पाव चमचा वेलची जायफळ पूड घालते. वेलची जायफळ पूड घातल्यामुळे याला मस्त स्वाद येतो. हे व्यवस्थित मिक्स करू, पण हे अजून बरंच घट्ट आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आता आपण थोडं दूध घालणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. एकाच वेळेला सगळं दूध न घालता हळूहळू घालून मिक्स करायचं, नाहीतर मग मिश्रण पातळ होऊ शकतं. या बॅटरची आपल्याला साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. अशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी आपल्याला 1.5 कप दूध लागलं. सुरुवातीला रवा भिजवताना अर्धा कप दूध आपण वापरलं आणि आता मी यामध्ये 1 कपभर दूध घातलं. आता यामध्ये मी थोडे टुटी फ्रुटी घालते. टुटी फ्रुटी घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तर तुम्ही नाही घातले तरी चालू शकतं. यावेळी तुम्ही काजू बदामाचे काप घालू शकता, चोको चिप्स घालू शकता. आपण तयार केलेल्या केक टीनमध्ये हे बॅटर घालूया. तर हे केकचं बॅटर आपल्याला असं हवं आहे, खूपही पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही, साधारण अशी रिबन फ्लोईंग कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर इथे आपलं केकचं टीनही तयार आहे आणि गॅसवर प्रीहीट करायला ठेवलेलं भांडंही व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये हा केकचा टीन ठेवूया आणि अजिबात बाहेरची हवा आत जाणार नाही याची काळजी घेऊन याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं. यावर मी झाकण ठेवते आणि साधारण 45 ते 50 मिनिटामध्ये हा केक होतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. तर इथे साधारण 50 मिनिट झालेले आहेत. आधी ठेवलेल्या झाकणामुळे पेपर फोल्ड होत होता म्हणून मी झाकण बदललं. 40 मिनिटांनंतर मी एकदा टूथपिक घालून चेक केलं होतं, पण तेव्हा केक थोडा व्हायचा होता. आता बघा केक अगदी व्यवस्थित झालेला दिसतोय, टूथपिक अगदी कोरडी निघालेली आहे. भांड्यातून केक बाहेर काढू आणि 15 ते 20 मिनिट केक थोडा गार होऊ देऊ. आज आपण मलई किंवा रबडी केक करणार आहोत, त्यामुळे केक गार होतोय तोपर्यंत इथे आपण थोडं दूध आटवून घेऊयात. कढईमध्ये मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आटवण्यासाठी जे भांडं किंवा कढई घ्याल ती जाड बुडाची घ्यायची, म्हणजे दूध तळाला लागत नाही. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. दुधाला अशी उकळी आली की वर साय येते, ती दुधामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. दुधामध्ये मी आता थोड्या म्हणजे 10 ते 12 केसराच्या काड्या घालते. थोडं केसर घातल्यामुळे दुधाला चवही छान येते आणि रंगही छान येतो. आता हे दूध आपल्याला थोडं आटवून घ्यायचं आहे. साधारण 0.75 लिटर दुधाचं 0.25 लिटर दूध होईपर्यंत आपण आटवून घेणार आहोत. पातेल्याच्या कडेला लागलेली साई अशी काढायची आणि दुधामध्ये मिक्स करायची. साधारण 10 मिनिट आटवल्यावर दूध बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता यामध्ये मी पाव वाटीपेक्षा कमी साखर घालून घेते, साधारण 3 चमचे साखर आहे. साखर घातल्यावर दूध पुन्हा थोडं पातळ होतं, त्यामुळे अजून 5-7 मिनिट दूध थोडं आटवून घेऊया.
आता यामध्ये तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही थोडी काजू बदामाची पावडर करून घालू शकता. माझ्याकडे अगदी थोडासा दूध मसाला होता तो मी घातलेला आहे. किंवा तुम्ही एक चमचाभर कस्टर्ड पावडर थोड्या दुधामध्ये मिक्स करून यामध्ये घालू शकता. त्यामुळे दूध पटकन दाटसरही होईल आणि चवही छान येईल. दुधाचा मसाला मी यात घातला आहे, पण अगदी थोडा घातला आहे, त्यामुळे थोडी यात वेलची जायफळ पुढेही घालून घेते. साधारण 15 ते 20 मिनिटात म्हणजे केक थोडा गार होईपर्यंत दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. या दुधामध्ये अगदी थोडं केसर घातल्यामुळे दुधाला रंगही खूप छान आलेला आहे. दूध आपल्याला केक वरून घालायचं आहे, त्यामुळे यापेक्षा जास्त दूध आटवायचं नाही, नाहीतर केकमध्ये दूध शोषलं जाणार नाही. साधारण 15-20 मिनिट झाले आहेत. केक टीनला तेल आणि बटर पेपर लावल्यामुळे केक टीनमधून केक अगदी सहज सुटला. कडेला लावलेला बटर पेपरही काढून घेते. केक मी एकदा उलटा करून घेते, म्हणजे तळाला असलेला बटर पेपरही आपल्याला व्यवस्थित काढता येईल. तर तुम्ही इथे बघू शकता केक अगदी मस्त झालेला आहे, छान जाळीदार झालेला आहे आणि मस्त हलका झालेला आहे. हा केक अगदी परफेक्ट होतो. त्यामुळे तुम्हाला जर मलई केक करायचा नसेल तर हा केक नुसता जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. केक पुन्हा एकदा आपण उलटा करून घेऊया. आटवलेलं दूध आपण केकवर घालणार आहोत, त्यामुळे काटा चमच्याने असे केकला थोडे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे दूध आतपर्यंत व्यवस्थित शोषलं जातं. आता केकवर आपण आटवलेलं दूध म्हणजेच रबडी घालून घेऊया. आधी सांगितल्याप्रमाणे दूध आपल्याला खूप जास्त आटवायचं नाही आहे, खूप घट्ट करायचं नाही आहे. खूप जास्त घट्ट दूध असेल तर केकमध्ये शोषलं जाणार नाही. आटवलेल्या दुधापैकी थोडं दूध मी केकवर घालते आहे आणि थोडं दूध बाजूला ठेवून द्यायचं. जेव्हा आपण केक सर्व करतो तेव्हा वरून थोडं घालायचं, कारण केक वरून घातलेलं दूध केकमध्ये पूर्णपणे शोषलं जातं आणि थोड्या वेळाने दिसेनासं होतं. केकवर रबडी घातल्यावर 1-2 तास केक फ्रीजमध्ये ठेवा आणि मग थोडा गार झाल्यावर केक खा. थंडगार केक खूपच छान लागतो. 1 वाटी रवा आणि 1 वाटी गव्हाच्या पिठाचा मस्त मोठा केक होतो, त्यामुळे केक फ्रीजमध्ये करून ठेवला तर दुसऱ्या दिवशी हा केक जास्त छान लागतो. या केकच्या पीसवर आपण थोडी रबडी घालून घेऊया. गार्निशिंगसाठी वरून थोडे बदामाचे काप घालते. माझ्याकडे काही ड्राय रोज पेटल्स म्हणजेच वाळलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, त्या वर घालते, म्हणजे दिसायलाही केक खूप छान दिसतो. केक बघता क्षणी खायची इच्छा होते. मस्त रवाळ टेक्स्चर असलेला केक अशा रबडीबरोबर मस्त रसरशीत लागतो. बाहेरून जेव्हा आपण केक आणतो, केकमध्ये भरपूर क्रीम असतं, त्या क्रीममध्ये भरपूर फॅट्स असतात, त्यामुळे वजन वाढतं. असं क्रीम खाणं आपल्या आरोग्यासाठी निश्चितच फायदेशीर नाही आहे. रवा गव्हाच्या पिठाचा आणि दुधापासून केलेला असा हा मस्त healthy cake नक्की करून बघा. केकची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.